मित्रांनो नमस्कार. कायम विनाअनुदानित विना अनुदानित दिव्यांग शाळा, कर्मशाळा, मतिमंद बालगृह व वसतिगृहांना अनुदान तत्वावर मान्यता याचा शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपले सर्वांचे आवडते channel Divyang T V Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. राज्यातील दिव्यांगाच्या कायम विना अनुदानित विना अनुदानित दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर मान्यता देण्याबाबत निश्चित करण्यात आलेल्या धोरणातील तरतुदीनुसार करावयाची कारवाई महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. परिपत्रक या मंत्रिमंडळाने दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचे बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेस अनुसरून दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे राज्यातील विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित दिव्यांगाच्या विशेष शाळा, संलग्न वसतिगृहे, कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र आणि अनाथ मतिमंदाची बालगृहे या दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर मान्यता देण्याबाबतचे धोरण निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना सूचित करण्यात येते की कायम विना विना अनुदानित दिव्यांगाच्या उपक्रमांना अनुदान तत्वावर आण आणण्याबाबतचे प्रस्ताव उक्त धोरणातील तरतुदीची पूर्तता करूनच शासनाकडे सादर होतील, याबाबत दक्षता घेण्यात यावी. दोन. राज्यातील विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित दिव्यांगाच्या विशेष शाळा, संलग्न वसतिगृहे, कार्यशाळा, प्रशिक्षण केंद्र आणि अनाथ मतिमंदाची बालगृहे यांच्याकडून यापूर्वी शासनास प्राप्त अनुदान मागणीचा प्रस्तावाचे अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. एक. सदर धोरण अंमलात येण्यापूर्वी ज्या दिव्यांग उपक्रमांनी अनुदान तत्वावर मान्यता मान्य विद्यार्थी.
संख्येच्या अनुषंगाने अनुज्ञेय पदे मिळण्यासाठी तसेच अनुदान तत्वावर वाढीव विद्यार्थी संख्येस मान्यता देण्याबाबत शासनाकडे मागणी नोंदवलेली आहे. अशा विशेष उपक्रमाची मागणी दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे निकाली काढण्यात आली असून सदर शासन निर्णयातील तरतुदीच्या अनुषंगाने संबंधित उपक्रम संचलित करणाऱ्या संस्थांनी अनुदान तत्वावर मान्यता मिळण्यासाठी नव्याने मागणी नोंदवणे बंधनकारक राहील. त्या अनुषंगाने विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित विशेष उपक्रमाचा एकत्रित प्रस्ताव आयुक्त दिव्यांग कल्याण यांना सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार शासनाच्या मान्यतेस सादर करावा. दोन. सदर दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर आणण्याबाबतचे धोरण अंमलात येण्यापूर्वी ज्या दिव्यांग विशेष उपक्रमांना अनुदान मंजूर करण्यासंदर्भात तसेच पद मान्यता देणे अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाचे काही आदेश असल्यास दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून सक्षम प्राधिकारी व वित्त विभागाच्या मान्यतेने प्रकरण परत्वे उचित निर्णय घेणे आवश्यक आहे. सबब माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार प्रकरण परत्वे याबाबतचा अहवाल आयुक्त दिव्यांग कल्याण यांनी शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावा. तीन. सदर दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर आणण्याबाबतचे धोरण अंमलात येण्यापूर्वी ज्या कायम विनाअनुदान विनाअनुदान विशेष उपक्रमांना वाढीव विद्यार्थी संख्येस अनुदान तत्वावर मान्यता दिलेली आहे, अशा उपक्रमाची सदर दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पात्रता तपासून सदर उपक्रमांना अनुदान तसेच अनुषंगिक पदमान्यतेसंदर्भातील एकत्रित प्रस्ताव शासनाच्या मान्यतेस सादर करावा. चार. राज्यातील कायम विनाअनुदानित दिव्यांग उपक्रमांना अनुदान तत्वावर मान्यता देण्याबाबतचे धोरण दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये हे निश्चित करण्यात आलेले असले आलेले असल्याबाबत प्रकरणनिहाय आयुक्तालय स्तरावरून माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद खंडपीठ नागपूर यांना कळविण्यात यावे. तीन. सदरचे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वि पु घोडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना.